हवेली क्रमांक 6चे सहदुय्यम निबंधक अजित फडतरे यांनी पदभार स्वीकारल्यापासून आतापर्यंत शासनाच्या नियमांचा भंग करून तसेच तुकडेबंदी कायदा आणि रेरा कायद्याचे उल्लंघन करून हजारो ग्रामपंचायत सदनिकांचे तसेच तुकड्यांचे दस्त नोंदवले असल्याच्या अनेक तक्रारी दुय्यम निबंधक विभागाकडे दाखल झाल्या होत्या. या सर्व तक्रारींचा विचार करून सहजिल्हा निबंधक संतोष हिंगाणे यांनी हवेली क्रमांक 6 साठी अजित फडतरे यांच्या जागी कनिष्ठ लिपिक योगेश मुंडे यांची नियुक्ती केली आहे. तसेच तपासणी पथक प्रमुख मंगेश खामकर यांच्या देखरेखीखाली चौकशी समिती नेमण्यात आली आहे. फडतरे दोषी आढळल्यास नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे या प्रकरणी काय कारवाई करणार याकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले.
नमस्कार, आपण पाहता star maharashtra news. हेच ते हवेली क्रमांक 6 चे सह दुय्यम निबंधक कार्यालय. या ठिकाणी सह दुय्यम निबंधक अजित फडतरे यांनी पदभार स्वीकारल्यापासून आतापर्यंत शासनाच्या नियमाचे उल्लंघन करून, तुकडेबंदी आणि रेरा कायद्याचा भंग करून ग्रामपंचायत फ्लॅटचे शेकडो प्रकारचे दस्त नोंदवल्याचं प्रकरण या ठिकाणी उघडकीस येत आहे. तर आपण पाहणार आहोत या ठिकाणी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे त्यांच्यावर काय कारवाई करतात त्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिले.
निबंधक हवेली क्रमांक 6 कार्यालयासंदर्भात काही आमच्याकडं इन्फॉर्मेशन किंवा तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आणि त्याची दखल घेऊन आम्ही त्या कार्यालयात मागच्या काही महिन्यात झालेल्या कामकाजाची तपासणी करण्यासाठी पथक नियुक्त केलेलं आहे. त्या पथकाच्या निष्कर्षाप्रमाणे पुढील कार्यवाही करण्यात येईल.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.